श्री गणेशाय नमः. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. Shree Swami Samarth. जय जय स्वामी समर्थ. स्वामी म्हणतात, बाळा, आज तू जर या संदेशाला ऐकायला घेतले आहेस तर शेवटपर्यंत ऐक. स्वामी म्हणतात, बाळा, जेव्हा कुणी तुझ्या विरोधात कार्य करू लागते, अशा योजना बनवून तुझ्यासमोर आणल्या जातात ज्या तुझ्यासाठी फसव्या असतात, पण घाबरून जाऊ नको. त्या क्षणालाही तुझे स्वामी तुझ्या समोर येऊन तुला ते प्रदर्शित करतील. जे कोणी तुझ्या विरोधात काही कट कारस्थानं रचत आहेत त्यांना तुझ्या समोर आणतील. देव तुमच्या डोळ्यावरचा पडदा काढू इच्छितात. तुम्ही ज्यांच्यावर अत्यंत विश्वास ठेवता ते काही लोक तुमची फसवणूक कित्येक ठिकाणी करू पाहत आहे, पण देव त्या ठिकाणी डोळे मिटून नाही. हे ते लोक विसरतात जे दुसऱ्यांसोबत कितीतरी वेळा धोका करू इच्छितात, त्यांना खूप काही फसवू इच्छितात, पण त्यांना या शक्यता माहीत नाही की जेव्हा देवाचा न्याय होतो तेव्हा प्रत्येक जागेहून त्यांना उठवण्यात येते. देव म्हणतात, बाळा, जर तुम्ही माझ्या या संदेशावर विश्वास ठेवला तर तुम्ही तुमच्या येणाऱ्या भविष्यात कधीही कुणाकडूनही धोक्यात येणार नाही, कुणीही तुमची फसवणूक करणार नाही. माझ्या प्रिय बाळा, तू हा संदेश शेवटपर्यंत ऐकावा अशी मी तुला आज्ञा का करत आहे हे तुला काही काळातच कळून येणार आहे. जो कोणी श्रद्धापूर्वक या संदेश ऐकत आहे त्यावर माझी विशेष कृपा आणि विशेष आशीर्वाद येत आहे. जर तुझ्या मनातून तू ती निराशा काढून टाकशील तर तुला माझा प्रकाश आणि माझे आशीर्वाद देखील प्राप्त होताना दिसून येतील. बाळा, मला माहीत आहे की तुझ्या आजूबाजूला त्या नकारात्मक ऊर्जा सतत तुला त्रास देत आहे, त्या तुला ग्रासू पाहत आहे, पण चिंता व्यर्थ आहे, कारण मी तुझ्या सोबत आहे. स्वामी म्हणतात, बाळा, जेव्हा कोणी तुझ्या विरोधात कार्य करतात, तुझे नाव पुढे करून काही गोष्टींना खूप काही दबाव तुझ्यावर देण्याचा प्रयत्न करतात, त्या क्षणाला तू निश्चिंतपणे पुढे जावे, कारण मी सतत तुझ्या पाठीशी उभा आहे.
जे कोणी विरोधक आहे ते तुझ्यापुढे काही काळातच नतमस्तक होतील, कारण त्यांना आपल्या केलेल्या चुकांची क्षमा याचना मागण्यासाठी तुझ्यापर्यंत यावे लागेल. ते आज निर्धास्तपणे काही कर्म असे करत आहे ज्यामुळे तुमच्या मनात खूप काही निराशा आणि खूप काही असे येत आहे की त्या कार्यांमध्ये तुम्ही सफल होणार नाही, पण तसे काहीही नाही. तुम्ही ज्या ठिकाणी शुद्ध अंतःकरणाने परमेश्वराचे नाव घेऊन जे कार्य कराल त्यात तुम्ही अगदी 100% यशस्वी व्हाल. जर तुम्ही स्वामी भक्त असाल आणि हा संदेश श्रद्धेने आणि मनपूर्वक ऐकत असाल तर नक्कीच श्री स्वामी समर्थ लिहा. श्री स्वामी समर्थ या नामात अत्यंत ताकद आणि शक्ती आहे, जी शुद्ध स्वरूपाची दिव्य शक्ती या षडाक्षरी मंत्रात आहे, जी दिव्यता घेऊन तुमच्यापर्यंत आली आहे. स्वामींचा हा संदेश जिथे जिथे ऐकल्या जाईल तिथून सर्व काही दुरीत निघून जाईल. तेव्हा तुम्ही निश्चिंतपणे हा संदेश ऐका. स्वामींचा हा दिव्य संदेश परम पवित्र आणि भाग्यशाली लोकांना प्राप्त होणार आहे. तुम्हीही त्यातील एक असाल तर होय म्हणून टाईप करा. स्वामींनी तुमचे भाग्य निराळे बनवले आहे. कधी तुम्हाला वाटते की मी खूप काही नशिबाचे भोग भोगत आहे, पण बाळा निश्चिंत राहा. या ज्या काही अडचणी आहेत, ज्या तुमच्या शत्रूंनी तुमच्या विरोधात केलेले कट कारस्थान आहे आणि ते देवांनी पाहिले आहे, तेव्हा आता त्या ऊर्जेतून, त्या नकारात्मक ऊर्जेतून बाहेर काढणारा माझा आशीर्वाद तुमच्यापर्यंत येऊन तुम्हाला अलगद त्यातून बाहेर काढेल. नकारात्मक विचार आणि नकारात्मक गोष्टी तुमच्यातून दूर जाऊ लागतील. तेव्हा सतत सकारात्मक विचार करा. बाळा, मला माहीत आहे की तू एक शुद्ध अंतःकरणाचा माझा स्वामीप्रिय बाळ आहेस. तुला माझ्या आशीर्वादांचे कित्येकदा अनुभव आले आहेत. जर तुम्ही सहमत असाल तर होय म्हणून टाईप करायला विसरू नका. देवाची अनंत आणि अफाट ऊर्जा सतत प्रवाहित होत आहे, अगदी या क्षणाला देखील. जर तुम्ही हा संदेश शेवटपर्यंत ऐकत असाल तर मनोमन स्वामींना प्रार्थना करा.
हे माझ्या स्वामी देवा, मी तुमच्यावर संपूर्ण विश्वास ठेवतो. माझ्या कार्यात जे कोणी अडचणी निर्माण करत आहे त्यांच्या मनातली ती नकारात्मक ऊर्जा नष्ट करून मलाही सकारात्मक ऊर्जा प्रदान करा आणि त्यांना त्या मार्गावर न्या जो सुखाचा, आनंदाचा आहे. जो कोणी माझ्याकडे क्लेशाच्या दृष्टीने पाहत आहे त्याचे मन शांत करा. जे कोणी माझ्या विरोधात आहे त्यांच्या मनाला ती शांतता द्या आणि त्यांचे लक्ष माझ्याकडून दूर करा. हे देवा, ज्या वेळेस मी शुद्ध अंतःकरणाने काही कर्म करत आहे तर माझ्या पाठी उभे राहून मला ते कार्य पूर्ण करण्याचे आशीर्वाद प्रदान करा. माझ्या कार्यात येणाऱ्या प्रत्येक अडचणीला तुम्ही दूर करणार आहात असा विश्वास मला पूर्ण आहे, कारण तुम्ही माझे दैवत आहात. मी माझ्या जीवनाचा भार संपूर्ण तुमच्यावर सोपवला आहे, तेव्हा तुम्ही सर्व काही अशक्यही शक्य करू शकणार आहात हे मला माहीत आहे. हे स्वामी देवा, माझ्यावर तुमची आणि माझ्या सहकुटुंबावर तुमची कृपादृष्टी निरंतर ठेवा. तुमच्या आशीर्वादाव्यतिरिक्त मला तुम्ही जे काही द्याल ते मान्य आहे. परमेश्वरा, तुम्हाला माहीत आहे आमच्या मनात अनेक इच्छा जागृत होतात, पण त्यातील चांगल्या इच्छा पूर्ण करा. हे स्वामी देवा, तुम्ही अशक्यही शक्य करणार आहात. हे देवा, तुमच्या चरणी केलेली माझी प्रार्थना स्वीकार करा. जो कोणी स्वामी भक्त ही प्रार्थना देवापुढे बसून किंवा रात्री झोपण्या अगोदर स्वामींना करतील त्यांच्या जीवनातील सर्व क्लेश स्वामी हरण करतील यावर विश्वास ठेवा. तुम्हाला जो काही त्रास आहे, विपदा आहे, काही खूप काही असे तुमच्या मागे शत्रू आहेत ज्यांचा तुम्ही काहीही वाईट करण्याचा हेतू मनात धरत नाही, पण ते तुमच्याकडून दूर जावेत अशी तुमची इच्छा आहे, तेव्हा ती इच्छा स्वामींना सांगा. स्वामी देव आपल्या मनातल्या प्रत्येक चांगल्या इच्छा पूर्ण करण्यासाठी ती प्रार्थना करा. स्वामी देव ती नक्कीच ऐकतील यावर विश्वास ठेवा. याचा अनुभव करण्यासाठी निरंतर 11 दिवस ही प्रार्थना स्वामी पुढे करा.
बघा, काही दिवसात तुम्हाला नक्कीच अनुभव येतील. जेव्हा अनुभव येतील तेव्हा देवाला धन्यवाद करायला विसरू नका. कित्येक भक्तांनी अनुभव घेतले आहे. तुम्हीही तो अनुभव करा, ज्यामुळे तुमचे कार्य लवकरच संपन्न होईल. तुमच्याकडे देवांचे शुभ आशीर्वाद येतील. जर तुम्ही ही प्रार्थना करायला सज्ज असाल तर होय म्हणून टाईप करा. माझा देव महान आहे अशी कमेंट करायला विसरू नका. स्वामीदेव आणि स्वामीदेवांच्या लीला अनंत आणि अफाट आहे. आपल्या विचारांच्या पलीकडे आहे. सामान्य मनुष्य त्यांचा विचार देखील करू शकत नाही. तेव्हा फक्त श्री स्वामी समर्थ या मंत्राला अत्यंत प्रीतीने जपा. तुम्हाला प्रत्यक्षात खूप काही असे अनुभव येतील ज्यामुळे तुमचे अडकलेले कार्य पूर्ण होताना तुम्ही पाहाल. तुमच्याकडून ते दुःख संकट जाताना तुम्ही अनुभव कराल. जर तुम्ही तयार असाल तर होय म्हणून कमेंट करा. तुम्ही सहमत असाल तर होय म्हणून कमेंट करा. आपल्या अंतःकरणाला शुद्ध करण्यासाठी निरंतर जितका वेळ होईल तितक्या वेळ आपले कार्य सांभाळून देवाचे श्री स्वामी समर्थ जप प्रीतीने करा. त्यामुळे तुमचे क्लेश हरण होतील याचे अनुभव तुम्ही प्रत्यक्षात कराल. स्वामीदेव तुमच्या सर्व काही इच्छा पूर्ण करोत. तुम्ही जे काही मागत आहात ते तुम्हाला लवकरच प्राप्त हो, ही स्वामी माऊली चरणी प्रार्थना. Shree Swami Samarth जय जय स्वामी समर्थ. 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 Shree Swami Samarth जय जय स्वामी समर्थ.